कुंभ राशीच्या लोकांनो, ही Amar katha एकदा नक्की ऐका, कारण ही कथा ऐकल्यावर तुमचं नशीब बदलू शकतं. एक काळ होता जेव्हा तुम्ही सगळ्यावर विश्वास ठेवला, मनापासून नाती जपली आणि सगळ्यांसाठी स्वतःला विसरलात. पण बदल्यात काय मिळालं? धोका, वेदना आणि एकटेपणा. प्रत्येक वेळी तुम्ही पडलात आणि तुम्हाला उचलायला कोणीच आलं नाही. प्रत्येक हसऱ्या चेहऱ्यामागे एक चाल लपलेली होती आणि प्रत्येक हातात एक खंजीर होता. पण आता काळ बदलला आहे, खेळ पलटला आहे. आता ते गुपित उघडं झालंय जे तुमच्या वेदनेचं मूळ होतं. ज्याला तुम्ही आपलं समजलात तोच तुमचा सर्वात मोठा परीक्षा ठरली आहे. पण लक्षात ठेवा, प्रत्येक अंत म्हणजे एका नवीन सुरुवातीचा आरंभ असतो. तुमचा विश्वास तुटला असेल, पण तुमचं धैर्य नाही. तुमचं हृदय जखमी झालंय, पण आत्मा अजूनही जिवंत आहे. आता वेळ आली आहे स्वतःला सिद्ध करण्याची, कारण हाच क्षण तुमच्या पुनर्जन्माचा आहे. ही Amar katha आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव.